नाही नाही हा नाही नाही नाही.
<laughs> गेला ग पाऊस, गेला गेला.
आता हे फॅशन लय निघली, ब्लाऊजची फॅशन लय निघली.
हम्म.
तुम्हाला कसे ब्लाऊज आवडतात, लांब बाही का आखूड बाही?
आता हे आपण चांगलं दिसत नाही का इकडे?
नाही नाही, पण आवडते कशी म्हणते.
आवडते की अशी बी मस्त, पण ही चांगलं दिसत नाही ना आता.
दिला केलाय का काय?
नाही, ही असतानाच एवढा होता.
मग होय, दिला झाला का?
हम्म. तिथलं झालं असेल.
हम्म.
कमी झालं नाही का आता तब्येत माझी?
हम्म.
आरतीला पण आवडतं तसला ती फुगर.
सुनबाई काय म्हणायचं?
लोक.
काय नाही.
लाईक करा, लाईक
सुनबाई, जी लोक इडी असते ती ना, ती कायम नाही म्हणत असते ती. मग तू इडी आहे का शनी?
नाही, शान कशाला वापरलं?
हा, तेच की. तू ईड,
ईड आहे ना,
तू पण इडी आहे ना?
ईड हा.
हा, तू पण इडी आहे ना?
लाईक करा. ओनली एक लाईक आहे.
सुनबाई, जी लोक, हा सुनबाई, जी लोक इडी असते ती ना, ती कायम नाही म्हणत असते ती. मग तू इडी आहे ना?
नाही, हा नाही, हा हा
एक सून माझी आली ना, परत काढलेलं. सुनबाई, जी लोक इडी असते ती ना, ती कायम नाही म्हणत असते ती. मग तू इडी आहे का?
नाही, हा हा नाही, हा नाही, हा नाही, हा नाही.
शेतकरी मित्र एन बी हसायचं लोगो दावला बनवा. शेतकरी मित्र मामा बनवा.
नारायण दादा नमस्कार.
नारायण दादा नमस्कार.
कशा आहात नारायण दादा? जेवण वगैरे झालं का नारायण दादा?
आम्ही आलोय reel बनवाय. खाने को देव रे.
हे गपरे.
अरे तेरे बाप.
नमस्कार.
कल खोल रखा है इसका.
नमस्कार नमस्कार.
झालं.
काय झालं? काय झालं?
नमस्कार. त्यांनी म्हणतात झालं. एवढीच reel झाली का?
मैं तो नहीं
किती सुटायला लागली ग ती.
बघाय ऐ शेतकरी मामांनी काय टाकलं?
काय टाकले?
शंभर टक्के आषाढी वरी वारीच्या मध्ये भेटणार आपण.
बर बर बर, भेटू भेटू, नक्कीच भेटू भेटू. मला तर बुकिंग करून ठेवलं आधीच आशाताईंनी, रमाताईंनी सांगितले मला कधी येणार आहे ते. ऍक्शन कशी करू? पदर बिदर काय आता आहे ना. ते जवळ जवळ कशाला तिथं थांब ना, आम्हाला दाखव.
मी काय माझं चित्र. लाईक करा, लाईक लाईक करा. शेतकरी मामा लाईक करा. करा.